दुबार मतदारांना फोडून काढा, सत्याच्या मोर्चातून राज ठाकरे आक्रमक, तर मतचोरी दिसेल तिथे फटकवा, उद्धव ठाकरेंचं टीकास्त्र. कल्याण डोंबिवली मुरबाडमधल्या लोकांनी मलबार हिलमध्ये मतदान केलं, राज ठाकरेंचा हल्लाबोल. पुराव्यांचे गठ्ठे दाखवत मतदार याद्या साफ करण्याची राज ठाकरेंची मागणी. मतचोरीचे सगळे पुरावे घेऊन कोर्टात जाणार, निवडणूक आयोगाविरोधात मुंबईत काढलेल्या मोर्चात उद्धव ठाकरेंची घोषणा. जनता आम्हाला न्याय देईलच, ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांना टोला. संविधानाने दिलेला अधिकार जतन करण्याची वेळ आली आहे, राजकीय मतभेद विसरून आपल्याला एक व्हावं लागेल. मोर्चामुळे संयुक्त महाराष्ट्र चळवळीची आठवण झाली, पवारांचं वक्तव्य. सत्याच्या मोर्चासाठी ठाकरे बंधूसह कुटुंब रस्त्यावर उतरले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र मोर्चात, तर शर्मिला ठाकरे, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे आणि वरुण सरदेसाईंचीही हजेरी. Nashik, पुण्यासह राज्याच्या विविध भागातून कार्यकर्ते मुंबईत मोर्चासाठी पोहोचले. विरोधकांच्या मोर्चासाठी तुफान गर्दी. भाजपच्या मूक मोर्चात निवडणूक आयोगही सहभागी झालाय का, बाळासाहेब थोरातांचा सवाल. मतदार यादी दुरुस्त झालीच पाहिजे, त्यानंतरच निवडणूक घ्या, थोरातांची भूमिका. मोर्चात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ न आल्यानं चर्चांना उधाण. बिहार इलेक्शनमुळे काँग्रेसनं भूमिका घेतल्याची भाजपाची टीका, तर विजय वडेट्टीवारांची मात्र मोर्चात हजेरी. ठाकरेंनी मुंबईला वाईट दिवस दाखवले, रवींद्र चव्हाणांचा ठाकरे बंधूंना टोला. काँग्रेससारख्या महत्वाच्या पक्षाने मोर्चातून अंग काढलं, मोर्चावर निशाणा. मराठी माणसाला लुटणारे एकत्र, अमित साटम यांचा ठाकरे बंधूंवर हल्लाबोल. तुम्ही 25 वर्षात मुंबईची वाट लावली, उद्धव ठाकरेंवर निशाणा. जुन्या वादाच्या रागातून कुऱ्हाडीने घाव घालत तरुणाची निर्घृण हत्या, आरोपी निखिल कांबळे पोलिसांच्या ताब्यात. तुळजापूर तालुक्यातल्या मौजे केशेगाव इथली घटना, हत्येची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. पुण्यातल्या कोंढवा परिसरात गोळीबार, गणेश काळे या तरुणाचा मृत्यू, 4 गोळ्या झाडून कोयत्यानं वार करत हत्या. सिनियर ज्युनियरच्या क्षुल्लक कारणावरून विद्यार्थ्याची हत्या, 4 अल्पवयीन विद्यार्थ्यांना अटक. Nagpur च्या पारडीमधला धक्कादायक प्रकार. Gondia त अवकाळीनं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला. कापणी केलेलं धानाचं पीक पावसाच्या पाण्यात बुडालं. लागवड खर्चही भरून निघण्याची शक्यता नसल्यानं शेतकरी हतबल.